सफाई सेवकांचं बेमुदत उपोषण सुरू आहे आणि या सगळ्या सेवकांची चर्चा केली त्यांचा सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की हायकोर्टामध्ये जो निर्णय झाला आहे त्या हायकोर्टामधल्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी मी त्यांना सगळ्यांना विनंती केली की उपोषण आपण स्थगित करावं महायुतीचं सरकार तुमच्या पाठीशी आहे सीओना घेऊन आपण याच्यावर बैठक करू आणि योग्य तो मार्ग या सगळ्या गोष्टीमधून आपण काढू उच्च न्यायालयाचा जो निर्णय झालेला आहे त्या निर्णयाच्या अनुसार आपल्याला जी गोष्ट करणं आवश्यक आहे तो सगळा निर्णय करा नगरपालिकेच्या वतीनं होईल याची मी त्यांना खात्री दिलेली आहे आणि मी सकारात्मक सकारात्मक आहे की हे उपोषण ते स्थगित करतील कारण आई बहिणी आहेत काही ज्येष्ठ नागरिक आहेत असं उपोषण जर का जास्त काळ चाललं तर त्याचा कुठं त्यांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ नये याची मला काळजी वाटते राज्य सरकारकडून लागेल तो तोडगा आपण काढायसाठीचा सा शब्द मी त्यांना दिलेला आहे सगळ्या न्यायालयीन बाबीचा अभ्यास करून योग्य तो निर्णय नियमाच्या चाकोरीमध्ये चा बसून कसा घेता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत